नमस्कार. जानकीला कळून चुकलेलं असतं, ऋषिकेशच्या हातात जे कडं होतं त्या कड्यामध्येच त्या देव्हाऱ्याला जे गुप्त लॉकर होतं त्याचा पासवर्ड आहे आणि आता ते कडं त्या सयाजीरावांच्या हातात आहे. काही करून त्या सयाजीरावच्या हातातून मला ते कडं मिळवायचंच आहे असं जानकी स्वतःच्या मनाशी पक्क करते आणि जानकी सरळ घरात आलेली असते. जानकी खूप विचार करत असते. ती म्हणत असते, जर का त्या सयाजीरावाच्या हातातून मला ते कडं मिळालं तर माझे सगळेच प्रश्न सुटतील, पण ते कडं मिळवायचं कसं? आता मला त्याच्यासाठी खूप पैशाची गरज आहे, पण ते पैसे मी घेऊ तरी कुठून? तेवढ्यात मात्र तिथे सौमित्र आलेला असतो. सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी काय झालं, तू एवढी काळजीत का आहेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी खरं सांगायचं तर खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे आणि त्या प्रश्नाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. पण जर का त्या प्रश्नाचं उत्तर मला भेटलं ना तर आता जे काही घडतंय ते सर्व थांबेल आणि त्या ऐश्वर्याला कायमची अद्दल घडवेल. तेव्हा सौमित्र बोलतो, काय झालंय वहिनी, तुला कुठे काही अडलंय का, मला सांग ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्हाला तर माहितीच आहे ना, सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग मात्र आणता येत नाही आणि मला आता पैसेच पाहिजेत, माझ्यासाठी आता तरी पैसे खूप महत्वाचे आहेत. तेव्हा सौमित्र बोलतो, एवढंच? अगं किती पैसे पाहिजेत? तेव्हा जानकी बोलते, नाही सौमित्र भाऊजी, मी माझ्या नवऱ्याचा स्वाभिमान दुखेल अशी कोणतीही गोष्ट करणार नाही. मी जर का तुमच्याकडून पैसे घेतले तर त्यांना ते आवडणार नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, वा वहिनी, दादानी तर आधीच परक केलंय पण तू सुद्धा मला परक करून टाकलंस. जानकी वहिनी, अगं मी तुला बहीण मानतो, तू मला भाऊ मानतेस, मग तुला माझ्याकडून पैसे घ्यायला काय हरकत आहे? प्लीज जानकी वहिनी असं करू नकोस, तुला कशाला पैसे पाहिजे ते सांग. तेव्हा जानकी सौमित्राला म्हणते, सौमित्र भाऊजी खरं तर मला फक्त आणि फक्त ते कडं मिळवण्यासाठी पैसे पाहिजे. ते कडं जर का माझ्या हातात आलं तर आपले सगळेच प्रश्न सुटतील. त्यावेळेला सौमित्र बोलतो, मला तुझे सगळे प्रश्न समजताय, तू काय बोलतेस ते सुद्धा समजतंय, पण त्या कड्यामध्ये असं काय आहे की ज्यामुळे आपले सगळे प्रश्न सुटतील? तेव्हा लगेच जानकी बोलते, त्या कड्यामध्येच त्या गुप्तहेर लॉकरचा पासवर्ड आहे. ते कडच आपल्यासाठी लकी आहे आणि ते कडं मिळवणं आता खूप कठीण आहे, कारण ते त्या मूर्ख माणसाच्या हातात आहे. तेव्हा सौमित्र बोलतो, अगं पण ते ऋषिकेश दादाचं कडं आहे ना, त्याच्या तोंडावर पैसे फेक आणि ते कडं सरळ त्याच्या हातातून हिसकावून आण आणि त्याला त्याची लायकी दाखव, हवं तर मी तुझ्या सोबत येतो. तेव्हा जानकी बोलते, ठीक आहे.
तेव्हा लगेच जानकी सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी मी तुमच्याकडून आता पैसे घेते, पण या सर्व गोष्टींचे पैसे तुम्ही परत घ्यायचे आहेत. तेव्हा सौमित्र बोलतो, चालेल, माझी काहीच हरकत नाही, पण आता येशील ना? इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सयाजीराव छान असा बाहेर बसलेला असतो. तो स्वतःच्याच गर्विष्ठपणामध्ये असतो. तो म्हणत असतो, काही झालं तरी सुद्धा या ऋषिकेश आणि जानकीला मला धडा शिकवायचा आहे, पण कसा शिकू? ही ऋषिकेश आणि जानकी स्वतःला खूपच शाणी समजतात. त्यांची लायकी मला त्यांना दाखवायची आहे, पण ती कशी दाखवू तेच मला कळत नाही. पण मी त्यांची लायकी दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. तेवढ्यात तिथे सयाजीराव अशी मोठ्याने हाक जानकी मारते. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, तू तू इथे काय करतेस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो मी इथे येणारच होते, तुमच्या लेकीला मी ऑलरेडी सांगितलं होतं की मी इथे येणार, मी इथे येऊन तमाशा करणार, कारण माझी खूप मौल्यवान गोष्ट तुमच्याकडे आहे. तेव्हा सयाजीराव बोलतात, काय तुझी खूप मौल्यवान गोष्ट? कोणती गोष्ट आहे? माझ्याकडे तुझी कोणती गोष्ट नाही. तेव्हा जानकी बोलते, आहे ना, खूप मौल्यवान गोष्ट आहे, आणि ती गोष्ट दुसरी तिसरी कोणती नसून माझ्या नवऱ्याचं कड तुमच्या हातात आहे, जे त्याच्या आईने त्यांच्यासाठी ठेवलं होतं, त्यामुळे ते कड तुम्हाला मला द्यावंच लागेल. तेव्हा मात्र ऋषिकेश हे नाव ऐकता सयाजीराव म्हणतात, नाही देणार, काय करणार आहेस? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, जर का नाही दिलंस तर तुझ्यावरती केस दाखल करेन की तू आमच्या ऋषिकेश दादाला किडनॅप करून ठेवलं होतंस, तू आमच्या ऋषिकेश दादाची खूप अवस्था बिकट केली होतीस, आणि अशी जर का केस केली ना सयाजीराव तर कधी जेलमधनं सुटणार नाहीस, अशी सुद्धा व्यवस्था करेल. बघ आता तुझ्यासाठी ते कडं महत्वाचं आहे की तुझा स्वाभिमान. तेव्हा मात्र सयाजीराव चांगलाच बावचळतो, त्याला काय बोलावं तेच समजत नसतं, तो खूपच घाबरलेला असतो. शेवटी तो स्वतःच्या हातातून ते कडं जानकीच्या हातात देतो. तेव्हा जानकी बोलते, भीक दिल्यासारखी अजिबात मी घेणार नाही, आणि ती पैसे सयाजीरावच्या तोंडावर फेकते आणि सयाजीरावला बोलते, हे घे या कड्याचे पैसे आणि तुझ्या लेकीला सांग ही जानकी लवकरच वाजत गाजत रणदिव्यांच्या घरात प्रवेश करणार आहे आणि तेव्हा मात्र तुझा खेळ समाप्त होणार आहे, तेव्हा तुझी लायकी तुला समजणार आहे, तेव्हा तुला नाही कळणार काय करावं ते. तेव्हा मात्र लगेच जानकी असं बोलल्यावरती सयाजीरावला धक्का बसतो आणि सयाजीराव आणि सौमित्र परत एकदा घरी आलेले असतात. सयाजीरावने ऐश्वर्याला फोन केलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काय झालं डॅड, तुम्ही आता फोन केला? तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या सगळं फसलंय, अगं त्या जानकीने येऊन माझ्या तोंडावर पैसे मारत ते कडं परत नेलं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅड तुमची हिंमतच कशी झाली ते कडं तिला द्यायची? तुम्ही का दिलं ते कडं तिला? तुम्ही माझा स्वाभिमान दुखवला, तुम्ही माझ्या तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं ते? तेव्हा सयाजीराव बोलतात, गप्प बस, जर का दिलं नसतं ना तर त्या सौमित्राने माझ्यावरती केस दाखल केली असते आणि माझ्या आयुष्याची वाट लावली असती. त्यापेक्षा कडं देणं मला खूपच महत्वाचं वाटलं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सयाजीरावला बसलेला असतो. त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, तुम्ही चूक केली, आणि ती फोन ठेवते आणि ती स्वतःशीच म्हणते की जानकी एवढी त्या कड्यासाठी हपापलेली का आहे? तेवढ्यात मात्र तिथे आजी आलेली असते आणि आजी ऐश्वर्याला म्हणते, चिडलेस का ग तू? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, चिडलेस का? तुम्हाला माहितीये का त्या जानकीने माझ्या डॅडच्या हातातून ते कडं नेलं, तिची हिंमतच कशी झाली तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच आजी म्हणते, अगं नेणारच ना, कारण ऋषिकेशच्या आईचं ते कडं आहे आणि म्हणूनच तिने कदाचित ते कडं नेलं असेल, पण तुला एवढी काळजी करायची गरज नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही, त्या कड्यामध्ये अशी काहीतरी गोष्ट आहे जी आपल्याला माहिती नाही. तेव्हा आजी बोलते, नाही ग, असं काहीच नाही, तू उगाचच काळजी करतेस, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं नीट होईल, तू अजिबात टेन्शन करूच नकोस. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही, सगळं ठीक होणार नाही, काहीतरी भयंकर वादळ येणार आहे आणि त्या वादळाची मला चाहूल लागले, मला खूप भीती वाटायला लागले, असं वाटतंय की माझं सर्व भांडं आता फुटणार आहे, मला काय करावं तेच मला समजत नाही, खूपच हादरल्यासारखं झालंय. तेवढ्यात मात्र आजी बोलते, असं असेल तर बघ, विचार कर नक्की काय झालंय ते. इकडे जानकी आणि ऋषी ऐश सौमित्र घरी आलेले असतात. तेव्हा जानकी त्या कड्यावरचा पासवर्ड बघते आणि तो देव्हाऱ्यात देव्हाऱ्याच्या गुप्तहेर आणि जानकी तो पासवर्ड देव्हाऱ्यामध्ये टाकते. तेव्हा मात्र देव्हाऱ्याचं ते कुलूप उघडलेलं असतं. पण खरोखर जानकीला ते प्रॉपर्टीचे पेपर मिळालेत का हे पाहण्यासाठी आपल्याला पुढील अपडेट पाहावे लागतील. असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.